श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना विश्वास हा खरोखरच खूप मोठा आहे. जेव्हा एखादा मनापासून मनोभावे विश्वासाने सेवा करतो ना, तर त्या भक्ताला स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन दर्शन देऊन हे नक्कीच जात असतात. प्रत्येक भक्ताचे अनुभव खूप सुंदर देखील असतातच, त्याचबरोबर प्रत्येकाला खूप काही शिकवून जाणारे अनुभव देखील असतात. प्रत्येकाचे जेव्हा अनुभव ऐकतात तेव्हा खरोखरच खूप सुंदर अनुभव देखील त्या भक्तांना दिलेले असतात. आज मी तुम्हाला स्वामींचा एक सुंदर अनुभव तर सांगणार आहे, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांची लीला कशा प्रकारे आहे हे देखील आजच्या या अनुभवातून तुम्हा सर्वांना समजणार आहे. एका ताईंना जो अनुभव तुम्ही सर्वांनी ऐकला असेल, म्हणजे अक्कलकोट जवळील स्वामी समर्थांचा जो सत्य अनुभव आहे, या अनुभव ऐकल्यानंतर त्या ताईंनी मला फोन केला आणि त्या दादांचा नंबर माझ्याकडून घेतला आणि त्यानंतर त्या ताई त्या दादांशी बोलल्या आणि त्या ताई दादांशी बोलल्यानंतर त्यांच्या अडचणी त्यांना सांगितल्या आणि त्यानंतर त्या दादांशी बोलून झाल्यानंतर त्या ताईंना जो स्वामींचा अनुभव आलेला आहे, चला तर मग त्या ताईंच्याच शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे?
हो, त्या दिवशी दादा म्हणले ताईला सांगा म्हणले. मी बोलली त्यांना, म्हणलं दादा असं असं झालं म्हणलं. तर दादा मग सांगितलं म्हणले ताई होईल म्हणले, चांगलं होईल म्हणले, पैशाचं काम होईल म्हणले, गटाचं काम होईल तुमचं.
हां हां, झालं का मग काय?
नाही झालं अजून. तर मग ऐका ना, मग दादांनी त्या दिवशी तसं सांगितलं. मग रात्री मी माळ जप करायला बसली. मग जप करायला बसली तर ताई आपण मध्येच रडू येत होता हो.
अरे वा, आपोआप.
हो ताई, बघा मी अजून त्यांना बघितलं पण नाही ना, फोटो पण नाही ना बघितला दादाचा.
कोणी मी पण नाही पाहिलं दादांना ते अजून.
हा, मी पण नाही अजून पाहिलं, फोटो बी नाही पाहिला दादाचा. आता असं समोर दिसत होती बघा ते.
हां.
आपोआप डोळे लागले माझे, माझं करता करता आणि आपोआपच रडू येत होता बघा.
हां हां हां.
तर मग मी दादा परत कॉल केला, म्हणलं दादा असं असं झालं म्हणलं.
हां.
मग दादा म्हणले ताईले अनुभव ताई सांगा म्हणले तुम्ही फोन करून.
हम्म हम्म हम्म.
ताई रात्रीच घरी आली मी.
हां.
आली 9 वाजता ड्युटीवर गेली डबल.
हां.
तर हां, मग दादा काय म्हणले, तुमचं पैशाचं काम होईल म्हणले. मग आम्ही एक जणाला काय केलं, गावाकडे फोन केला.
हं.
त्याला म्हणलं आम्हाला जसं 50,000चं काम करा म्हणलं आमचं एक महिन्यासाठी.
हां, हां, हां.
माझं गटात झालं की मग तुम्हाला परत करतो म्हणलं आम्ही.
हं, हं, हं.
आज सकाळी कॉल आला, काल दुपारी आला, तर ते काय म्हणले 50 नाही होत पण 20 होईल म्हणले.
अरे वाह!
हो, 20 होईल म्हणले, असं म्हणले ते.
हां, हां, हां.
आता उद्या घेऊन येणार आहेत बघा ते इथं पैसे.
म्हणजे तुमचे त्यांच्याकडे होते का तुम्हीच मागितलं त्यांना अशी म्हणजे मदत?
नाही, आम्हीच मागितले ताई.
हां, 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 हां. म्हणजे तुम्ही ती जागा खाली केली का ताई?
हा. नाही केली ताई अजून, आता एकदम नाही करता येत ना ताई, महिनाभरात राहिला ना अजून.
हां, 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 हां. अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे दादांशी नुसतं बोलणं झालं तुमचं.
हो, झालं दादाशी बोलणं, 2-3 वेळेस कॉल केला दादानी.
हं, हं.
मग बोलणं झालं, पहिल्यांदा येत नव्हता आवाज, मग नंतर आला आवाज. मग दादा म्हणले की ताई तुम्ही ताई सांगा म्हणले.
अरे वाह!
तर ताई तसं बघा 50च्या जागेवर 20चं काम झालेलं आहे माझं.
काय काय?
ते तर 20चं झालं म्हणलं माझं काम.
हां, हां, हां.
दादा म्हणले अजून बी होईल म्हणले ताई, तुम्ही जे सेवा आहे ती सेवा चालू करा म्हणले.
हां, हां.
आणि जसं तुम्ही पहिले करत होते तसंच करा म्हणले, अजून बी तुम्हाला साक्षात भेटील म्हणले स्वामी समर्थ म्हणून.
हां, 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 हां.
तुम्हाला साक्षात भेटील म्हणले ते.
साक्षात?
हो, ते असं म्हणले आपण म्हणले तुम्ही फक्त सेवा करा म्हणले. तर मग म्हणलं दादा मी घरी गेली की करते म्हणलं चालू अजून.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
दादा म्हणले तुम्हाला लगे असे साक्षात भेटील म्हणले स्वामी, तुम्ही ते घेऊ नका म्हणले ताई, तुमचं सगळं व्यवस्थित होईल म्हणले.
अरे वाह! खरं.
काम हो, पैशाचे कामं होतील, सर्व होतील म्हणा तुमचे.
अरे वाह, वाह! ते झालं होतं काय म्हणजे तुम्ही दादांशी बोलणं झाल्यानंतर तुम्ही देवपूजेला संध्याकाळी गेला?
हे सकाळी म्हणजे पूर्ण झालं दादासोबत हं.
हं.
मग सकाळी या टायमाला म्हणजे काय होतं, माझा स्वयंपाक गिपाक आवरला होते.
हां.
ती माळ घेतली, हातात घेतली.
हं.
म्हणलं पहिल्यांदा एकदम असा म्हणजे देवाच्या समोर.
देवाचा फोटो का?
हा, देवाच्या समोर म्हणलं मी देवपूजा करायला बसली रात्री.
हां.
आणि अशी देवाच्या समोर बसली, माळ हातात घेतली.
हां.
आणि मग एकदम असं काय रडायला आलं पहिल्या ना, रडली मी पहिल्यांदा.
हां.
मग रडली, मग असे अचानक डोळे लागले आपोआप. हा, मग डोळे उघडल्याच्या नंतर त्यांना दादा दिसतो समोर.
तुम्हाला दादा दिसले?
हा. आणि मग आपोआप डोळे लागले डबल नंतर, मग सारखी माझं सोडलेली सारखी रडली बघा मी.
हां, हां, हां. आणि ताई, म्हणजे मला असं वाटतं की तुम्हाला ते दादाच आहेत हे कशावरून समजलं?
नंतर मग बाई काय माहिती ताई, ते दादाच दिसते बरं बाई. म्हणजे नंतर मग मी सकाळी काय केलं, ते दादा तो आला बघा छोटा एवढूसा त्या नंबरवर.
हं. हं.
तर मग ते मी बघितला फोटो, मग मी म्हणलं रात्री हेच दिसले आपल्याला, म्हणून मग मी दादाला सांगितलं बघा.
हां, हां. म्हणजे तुम्हाला दादांचा फोटो दिसला. हां, हां, हां. म्हणजे नंबरचा त्यांनी ते नंबरवर ठेवलेला फोटो आहे तो दिसला हा ना?
ते काय म्हणले, मोबाईलवर पाठवा म्हणले. मग त्यांनी त्यांचा नंबरवर व्हॉट्सअप नंबर असते का नाही, तर फोटो आला त्याच्यावर.
हां, हां, हां. हां, बरोबर आहे. व्हॉट्सअप नंबरवरती फोटो आला. हां, बरोबर आहे.
फोटो बघितला दादाचा.
आणि त्यानंतर तुम्हाला समजलं की हे तेच दादा आहेत ज्यांनी आपल्याला रात्री दर्शन दिलं.
म्हणलं रात्री दादा दिसले आपल्याला.
हां, हां, हां. अरे वा. करते मी अनुभव शेअर मग.
हां,
हां.
करा.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंना किती सुंदर अनुभव आलेला आहे. जेव्हा एखाद्या वेळेस एखाद्याकडून का होईना परंतु ईश्वराचा वास आपल्या मनामध्ये विश्वास वाढतो ना, तर स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन दर्शन देऊन हे नक्कीच जात असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर देते, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर नक्कीच देतात. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामी सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळते. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.